नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी पाचगणी परिसरात हे पहा, एक उतारा या ठिकाणी दांडेघर ते गोडवली जाणाऱ्या रस्त्यावरती ह्या वळणघाट रस्त्यामध्ये टाकलेला आहे. समाजातील अशा अंधश्रद्धा कधी दूर होणार? हा उतारा इथं टाकलाय, काय करणार आहे उतारा याचं? उतारा काही करू शकत नाही जगात, लक्षात घ्या. जादूतंत्र, मंत्रतंत्र, जादूटोणा, बोवाबाजी हे सगळं झूट आहे. तरीसुद्धा समाजातील लोक या पद्धतीचा उतारा आजही टाकतायत, लोकांना घाबरवतायत, परिसरातील लोकांना लोकांच्यामध्ये भीती निर्माण करतायत. मित्रांनो, या जगामध्ये भूत नाहीये. जो कोणी भूताचा दावा करत असेल जो कोणी भूताचा दावा करत असेल त्याला आमच्याकडे घेऊन या. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती या ठिकाणी सत्तर लाखाचं आव्हान करण्यात आलेलं आहे. हा उतारा आता यांनी या ठिकाणी भूतासाठी ठेवलाय. आता पहा, हा उतारा मी माझ्यावरून उतरतो, काही होणार नाहीये या ठिकाणी. कोहळा हा खाण्याचा पदार्थ आहे, आपण याची भाजी करून खातो. ही दुर्डी आपण भवानी मातेची दुर्डी म्हणतो आणि हेच पदार्थ आपण मी या ठिकाणी भूतासाठी म्हणून ठेवले. अरे, या जगात भूत असतं तर आपल्याला खायला सुद्धा मिळालं नसतं. धन्यवाद. मी या ठिकाणी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आवाहन करतो की या ठिकाणी भूत दाखवा आणि सत्तर लाख रुपये जिं जिंका. धन्यवाद.
Thank.